MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उळेगावात दोन आजींच्या स्मरणार्थ 111 वृक्षांची लागवड, एक वेगळा उपक्रम. मौजे उळे, दक्षिण सोलापूर, दिनांक 4 ऑगस्ट रविवार रोजी डांगे परिवारातर्फे दत्तात्रय डांगे यांच्या वडिलांची आई कैलासवासी रुक्मिणी डांगे व आई कैलासवासी इंदुबाई मुळे यांचे नुकतेच निधन झालेले असून त्यांच्या पुण्यस्मरणार्थ 111 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. सध्या उळेगाव हे एक प्रकारे वृक्षारोपण करण्यासाठी झपाटलेले आहे. मागील 15 दिवसांमध्ये एकूण 411 पेक्षा जास्त वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सोरेगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर वैजनाथ कुंभार, इंजिनियर राजेश जगताप, शाखा अभियंता उमेश मळेवाडी, किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भाजपा राम जेऊरे साहेब, सरपंच अंबिकाताई कोळी, उपसरपंच नेताजीभाऊ खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन 90 वर्षांच्या आजींच्या स्मरणार्थ वृक्षारोपणाचा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे असं म्हणून कुंभार व जगताप साहेबांनी कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यास डांगे व मुळे परिवाराने विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संदीप क्षीरसागर यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.